काल परवापासून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की कापसाच्या भावाबद्दल माहिती द्या, तर त्याबद्दल जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मित्रांनो, झालं असं की सरकारनं 11% जे आयात शुल्क लावलं होतं त्याच्यानंतर जानेवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये चांगल्या पद्धतीचे भाव वाढायला सुरुवात झाली. त्यानंतर 15 जानेवारीला एक नोटिफिकेशन आलं की सरकारद्वारे CCI शेतकऱ्यांचा जो कापूस खरेदी केलेला आहे तो कापूस 19 जानेवारीपासून ते बाजारामध्ये विकायला काढतायत. आणि त्याच्यामध्ये अजून एक अपडेट होती की तो जो कापूस विकायला काढतायत तर तो ते बाजार भावाप्रमाणेच विकणार आहेत, भाव कमी करून काही विकणार नाहीयेत, अशी जी अपडेट होती. आणि मग त्यानंतर कापूस भाव जो कमाल होता तो 8400 पर्यंत होता, सरासरी भाव हा 8000 8100 होता आणि किमान भाव हा 7576 78 अशा पद्धतीचा होता. तर सरासरी शेतकऱ्यांना 8000 ते 8100 भाव मिळायला लागलेला होता. आणि त्याच्यामध्ये सरकारनं जे आयात शुल्क 11% केलं याचाही मोठा रोल होता. आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं कृषीप्रधान देश आहे याचा विचार करता हे आयात शुल्क ऑक्टोबर पासूनच करायला पाहिजे होतं. जर ते ऑक्टोबर पासून केलं असतं तर शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा दर घेता आला असता. मात्र सरकारनं ते स्वतःचा CCIचा शेतकऱ्यांकडनं कापूस खरेदी केलेला बाजारामध्ये चांगल्या दरानं विकण्यासाठी ते आयात शुल्क लावलं आणि ते आयात शुल्क लावल्यामुळे जो कापूस वाढला. आणि आता जे CCIनं खरेदी केला जवळपास 82 ते 90 लाख गाठी कापूस शेतकऱ्यांजवळचा CCIनं खरेदी केलेला आहे आणि हा कापूस आता 19 जानेवारीपासून त्यांनी बाजारामध्ये विकायला काढलेला आहे. सध्याचे जे भाव आहेत 75-76 तुम्हाला भेटतायत, 7500 ते 7600. हा भाव जो 400 रुपयांनी रिटर्न आलेला आहे याचं एकमेव कारण म्हणजे हे आहे की सरकारनं शेतकऱ्यांकडनं खरेदी केलेला CCIचा कापूस हा बाजारामध्ये विक्रीला काढलेला आहे आणि त्याच्यामुळं कापसाचे भाव पडलेले आहेत. सरकार जर का एखादा महिना विक्रीसाठी थांबत होतं तर सरासरी 8000 सर्व शेतकऱ्यांना भाव मिळून शेतकरी कापूस विकून मोकळे होत होते. आता काल परवापासून बिचाऱ्या शेतकऱ्यांचे फोन येत आहेत, प्रचंड गोंधळलेले आहेत, मानसिकता खराब झालेली आहे की इतकं प्रचंड आपण त्याला खर्च लावलेला आहे, सर्व गोष्टी केलेल्या आहे, भाव वाढायची चिन्ह दिसत आहेत, सरकारनं आयात शुल्क लावलं तेही बरं केलंय आणि याच्यामध्ये अचानक सरकार स्वतःचा कापूस विक्रीला काढतं आणि बिचाऱ्या शेतकऱ्याच्या पुढच्या सगळ्या आशा अपेक्षा या धुलीला मिळतात. म्हणजे काल परवापासनं गोंधळलेल्या अवस्थेमध्ये बिचाऱ्या शेतकऱ्यांचे फोन येत आहेत. वाईट वाटतं हो, एवढं काबाड कष्ट करून पिकवलेला माल म्हणजे आपल्या डोळ्यादेखत 8100 होतो आणि सरकारच्या नाकर्तेपणामुळे तो भाव परत 75 वर होतो. काय वाटत असेल त्या शेतकऱ्याला? अरे 31 खासदार निवडून दिले आम्ही महाविकास आघाडीचे, अरे 18-19 खासदार महायुतीचे निवडून दिले, एकही मायचा लाल पुढे आला नाही आणि त्या कृषी मंत्र्यांना, वाणिज्य मंत्र्यांना बोलता झाला नाही, केंद्र सरकारला बोलता झाला नाही की अरे एखादा महिना तुमचा सीसीआयचा कापूस विकायचा राहू द्या आणि माझ्या शेतकऱ्याला भाव मिळू द्या. म्हणजे या खासदारांना निवडून आणण्यासाठी त्यांच्या आधीच्या प्रचार रॅल्यांमध्ये तुम्ही शेतकरी लाखोंच्या संख्येनं गर्दी करता, मात्र तुमच्यासाठी एकही खासदार तुमच्या दारामध्ये, तुमच्या रस्त्यावर यायला तयार नाही. लोकसभेमध्ये ज्या गोष्टीसाठी पाठवला त्याचा पाठपुरावा करायला तयार नाही. काय लोणचं घालायचं काय यांचं? मग या हरामखोरांचं काय करायचं यांचं? जागरूक व्हा शेतकऱ्यांनो आणि यांचे जरा गाड्या गड्या थांबवा. काय करताय तुम्ही सांगा आम्हाला, कसा विकायचा कापूस हे जरा बोललं पाहिजे. त्यानंतर ते कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया आहे, ते पण सगळं व्यापार धार्जिणं आहे, ते सातत्यानं ते भाव वाढवूनच देतंय, म्हणजे उत्पादनाचे आकडे वाढवत आहे. थोडं आंतरराष्ट्रीय मार्केट आपल्या भारतीय मार्केटपेक्षा कमी आहे, त्याच्यामुळं ते पण दर घसरले, त्याचा सुद्धा परिणाम झालेला आहे. आता सीसीआयची खरेदी जर सुरू असेल, आता काही ठिकाणी तर बंद झाली आहे, पण तुमच्या भागात सुरू असेल तर सीसीआय ला कापूस घाला. आतापर्यंत सीसीआयचा आधार होता म्हणून कापसाचे रेट बरे होते, मात्र आता सीसीआय बंद होण्याच्या कगारवर आहे, त्याच्यामुळे कापसाचे दर त्या ठिकाणी कोसळत आहेत. आता शेतकऱ्यांनी अशा परिस्थितीमध्ये काय करावं, तर आजच्या स्थितीमध्ये भाव वाढण्याचे फार संकेत दिसत नाहीत एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. मात्र विक्रीचा निर्णय स्वतः, माझा व्हिडिओ असेल, अजून दुसरे कोणाचे व्हिडिओ असतील, अजून काही असतील, आपला सर्वांगीण विचार करून स्वतः तो विक्रीचा निर्णय घ्यायचा आहे. अजूनही तुम्हाला सांगू, विक्री करा, उद्या भाव वाढायचे, कारण की याच्यामध्ये काही पण घडामोडी घडत असतात, त्याच्यामुळे विक्रीचा निर्णय स्वतः घ्यायचा आहे. तुम्हाला फक्त या पद्धतीमध्ये हुशार करणं हेच माझं काम आहे आणि ते मी करतो आहे. आजचा जो व्हिडिओ आहे त्याची तारीख तुम्हाला डाव्या साईडला वरती दिसतीये, या तारखेचा हा व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे 10 दिवसांनी हा व्हिडिओ पाहण्यात काही अर्थ नसतो, हा व्हिडिओ या 1-2 दिवसासाठीच असतो. त्याच्यामुळे वरी जी तारीख दिलेली आहे त्या तारखेचा हा व्हिडिओ आहे हे सुद्धा लक्षात घ्या. शेतीमाती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेले बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.